टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sachin Bhaiya बोलताय का?
हा बोलतोय.
हां सर, ते एक मी पुण्यामध्ये काम केलं आहे, पेमेंट भेटत नाही आहे.
कुठला आहे तू?
धुळे जिल्हा.
धुळे जिल्हा. अच्छा, बरं. नाव काय तुझं?
महेंद्र कुमार ठाकरे.
महेंद्र कुमार ठाकरे.
हां.
बरं, वय किती आहे तुझं?
वय माझं आता सव्वीस.
सव्वीस. बरं, कुठल्या ठिकाणी काम केलं आहे?
हां. पुण्यामध्ये मिंडा कॉर्पोरेशन आहे ना, त्याच्यामध्ये.
बरं. शिक्षण काय झालंय?
बारावी.
बारावी झाले. बरं.
हां.
किती महिने काम केलं तिथं?
तिथं मी सहा सात महिने काम केलं आहे, ते पेमेंट भेटले आहे, पण आता म्हणजे पंचवीस ते पंचवीसचा महिना आहे ना, तर आज सोळा तारीख येऊन गेली तर ते पेमेंट टाकत नाही.
बर. किती पेमेंट आहे?
पेमेंट मी बावीस दिवस केलं आहे सर, सातशे पंधरा रुपये रोज होतं मला.
हं.
तर ते फक्त पाच हजार ॲडव्हान्स मागे टाकले आहे आणि आता पेमेंट नाही करत आहे.
बर.
हां.
काम सोडलंय का तू?
हां, काम सोडायचे मी आधी सांगितलं होतं, कारण वडील मा वारला आहे ना माझं, तर ते आमच्यामध्ये पाटली काढतात ना खांब, तर ते कार्यम कार्यक्रम आहे, त्यांना मी पहिले सांगितलं होतं अठरा एकोणीस तारीख पकडली आहे ही, तर आता परवा तेरवा कार्यक्रम आहे सर.
बर. हं. हं. काम सोडायच्या अगोदर सांगितलंय का तू काय?
हां. हां, सांगितलं होतं.
बर.
हां, की माझं असं असं प्रॉब्लेम आहे, मी गावाला जातो आहे म्हणून.
बर, मग?
हां, तर त्याने काही आता पण दोनदा फोन केला, हा टाकतो टाकतो असंच केलं आणि काहीच टाकलं नाही त्याने.
बर.
हां.
हं. मग काम सोडताना पैसे घेऊन यायचं ना?
नाही, ते पूर्ण पेमेंट देत नाही ना तसं, म्हणजे हे पूर्ण महिना झाल्याशिवाय. मी पंचवीसपर्यंत केलं होतं ना, मग तिथून महिना स्टार्ट होतो ना दुसरा, मग ते बाकीचं म्हणजे सात आठ तारखेला पेमेंट होऊन जाते.
हं.
हे आता सोळा तारखे येऊन गेली तर पेमेंट नाही केलं त्याने.
बर.
हां.
टोटल पेमेंट किती तुझं?
पेमेंट माझं येईल चौदाच्या आसपास, पण पाच हजार त्यातून ॲडव्हान्स केला होता मी नऊ दहा तारखेला आणि बाकीचे पेमेंट नाही दिले.
हं. चौदा हजार पेमेंट आहे, त्यामधून पाच हजार ॲडव्हान्स घेतलास.
हां, तर मग ते आता हिशोब कसं लावतंय तर त्याप्रमाणे.
बर. हं. बर, ठीक आहे. मग आता मला सांग, तू काम तर सोडून आला बरोबर?
हां. हां.
काम सोडून आला आणि दुसरी गोष्ट, काय काम होतं तिथे तुला?
हा,
काम काय करायचं होतं तिथे?
काम तिथं आहे, मेटल आहे ना, अल्युमिनियमचं पाणी आहे ना, ते डायमध्ये टाकायचं आणि ते कास्टिंग बनायचं.
भेटत हं,
हां, काम थोडा हार्ड होता, पण ते वडील वारलं होतं तेव्हापासून मी त्या कंपनीत गेलो, मी तसंच मग दिवस पास केले होते तिथं.
हं.
हम्म. पण आता हे उन्हाळ्याचं पण लय गरम होते ना.
काय काम होतं? बर, काय काम होतं?
हे अल्युमिनियमचं पाणी असतं ना, ते डायमध्ये टाकायचं आणि केव्हा केव्हा मग ते डब्यामधून वर उडतं, अंगावर येतं, असं पण प्रॉब्लेम राहते सर.
हां हां हां. बापरे, काम तर खूप हार्ड असेल.
हां, हार्ड खूप आहे. आणि या उन्हाळ्यामध्ये तर कोणीच म्हणजे सतरा मशीन होत्या ना, तर आता फक्त चार पाच पोरं असतील कामाला बस.
हां. बर.
हां.
मग त्याचं सेफ्टी काय नसतं का?
हा,
सेफ्टी काय देत नाही का तुम्हाला?
सुट्टी?
अरे सेफ्टी सेफ्टी
सेफ्टी, हा सेफ्टी देते पण लय गरम होते ना.
ते गरम सेफ्टीने पण गरम होते का?
हा, सेफ्टी म्हणजे असंच लय गरम होते, तर ते सेफ्टी जर हेल्मेट जरी घातलं ना तर लय गरम होते.
बर.
हां,
हं, हं.
तर ते कॉन्ट्रॅक्टदारचा नंबर देऊ का सर?
हं?
कॉन्ट्रॅक्टदारचा नंबर देऊ का सर?
कॉन्ट्रॅक्टर कुठला आहे? पुण्यामध्ये पुण्यामध्ये काम केलं का?
हां, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट त्याच्यात पी एफ पण नव्हती, फक्त असं पेमेंट ठरवून करायचं, फक्त आधार कार्ड मागायचं बस.
काय मागायचं?
आधार कार्डवरच लावून घ्यायचं कामाला तिथं.
हं.
हम्म.
आधार कार्डवर फक्त कामाला लावून घ्यायचं.
हा,
हं.
आणि P F P S I वगैरे काही नाही. आणि त्यातून मग हे मेडिकल टॅक्स ते पण कापत होते.
एवढं हार्ड काम कसं आहे मित्रा? दुसऱ्या जागी बघायचं ना. शिक्षण काय झालं तुझं?
आणि नाही तेच सर, ते वडील वारलं होतं ना, मग मी पावसाळ्यात कामाला गेलो होतो, ते पण म्हणजे फाशी घेऊनच मेलो होतं वडील.
हं, हं.
तर मी जेव्हा गेलो होतो तेव्हा सांगितलं होतं प्रॉब्लेम असं असं वडीलचं झालंय म्हणून. मग मी तसंच काम केलंय तिथं.
हं, हं. हं,
मग आता हे उन्हाळ्याचं लय गरम पण आणि हे त्याचा कार्यक्रम करायचं होतं ना आता.
हं, हं.
हम्म, तर मी त्यांना सांगितलं होतं की आता घरी गेल्यावर कार्यक्रम करावा लागेल. मग ते नातेवाईकांनी सांगितलं की हे तारीख ठेवायची आता, हे खामचं असतं ना सर्वांचं आमचं, तर आता ते सर्वांचं खांब काढायचं चालू आहे. तर आमची अठरा एकोणीस तारीख पकडली आहे.
हं, बर.
हां.
अच्छा.
आता काय नेमकं म्हणतोय तो व्यक्ती पेमेंट देणारा?
हां, आता मग ते पेमेंट मी आता पण दोनदा फोन केलं तर ते म्हणतं करतो करतो असं आणि मग पेमेंट नाही केलं त्याने.
करतो करतो.
हां, तर पेमेंट काय केलं नाही त्याने.
हं.
हां.
फक्त करतोच म्हणून आश्वासन देतो.
हां.
हं.
आणि असं पण पहिले ॲडव्हान्स देतो, मग आज देतो उद्या देतो, देतो देतो म्हणून आम्ही सारखं सारखं चेक करायचं हे ते, पण टाकायचंच नाही लवकर.
हं.
हम्म, पण मी तसंच दिवस केले तिथं काम.
हं.
हां.
तुला जा म्हणलं आणि तुला पेमेंट देतो म्हणलं का?
हां, टाकून देईल म्हणे आणि वरून अजून लागले तर देतो म्हणे.
नाव काय त्याचं?
ते बायकोचं वेगळंच प्रॉब्लेम आहे ना, ते पण सांगितलं होतं त्याला.
कोणाच्या बायकोचं?
माझी दोन वर्ष झाले मी काय मग जवळ राहत नाही ना.
हं.
ते वेगळं प्रॉब्लेम आहे आणि वडील मेलं होतं फाशी घेऊन, हे पण वेगळं प्रॉब्लेम आहे थोडं. तर मग ते ते टेन्शन प्रेशर असल्यामुळे आणि ते दोन वर्षापासून हे कोरोना होता तेव्हापासून आजारी, मी लय खर्च केला होता वडिलांना.
का बरं? टेन्शन. बर बर हां.
हम्म, आणि ते शुगर डायबिटीज होतं ना, मग त्याला झटके पण यायचे, हे ते भरपूर खर्च केले.
बर.
पण ते सांगायचं डोक्यात काही घालून घेईल किंवा मरून जाईल असं. पण मी फक्त दीड महिना बाहेर गेलो ना, तेव्हा असं वडिलांनी करून घेतलं होतं.
हं. बर.
हम्म.
नाव काय त्या व्यक्तीचं, पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं, कॉन्ट्रॅक्टर?
ते अमोल सर.
काय
अमोल.
पूर्ण नाव?
अमोल वाडे असं काय आहे आणि कॉन्ट्रॅक्ट रिद्धी आहे.
अमोल.
हां, अमोल सर, फक्त अमोल सर म्हणायचं आणि तेच नावाने सेव्ह केलं होतं नंबर.
अमोल सर.
हां, ते माझं नाव सांगितल्यावर ओळखून गेले ते.
बर. तुझ्या पेमेंटचा प्रॉब्लेम आहे का भरपूर मुलांचे?
हम्म. हा.
तुझ्याच पेमेंटचा प्रॉब्लेम असतोय का भरपूर मुलांचे पेमेंटचा प्रॉब्लेम आहे?
नाही, भरपूर पोरांचं असं म्हणजे सोडून जर गेले ना तर टाकतच नाही ते पेमेंट, इथं रिटर्न यायला पाहिजे कामाला असं.
पेमेंट देत नाही का? म्हणजे जीव गे जीव पण गे जीव गेलं तरच पैसे देणार त्यांना.
हा, मग तसंच गोष्टी आहे त्याची.
आईचं वाड्या हे लोक हरामखोर असते रे, काम करून घेत.
नाही, ते मराठी आहे का तिकडं एम पीचा असं काय आहे ते कॉन्ट्रॅक्टदार, पण मराठी बोलते.
असं आहे का?
हम्म, आणि किंवा जर सांगितलं ना टाकून देतो आणि कशाला टेन्शन घेतो असं तसं सांगून देतो आणि टाकतच नाही लवकर असं.
बर.
हां.
आणि ते काम म्हणजे जी डी सी आहे ना, कामच लय हार्ड आहे.
हं.
लय बघूनच करावं लागतं. केव्हा केव्हा डबा घेऊन तिकडे टाकतो तर दुसरा केव्हा उडून देईल काय ते भरोसा राहत नाही. पण म्हणजे हां, पण नाईलाज असतं ना, गरिबी असल्यामुळे माणूस मग.
काम तर एवढं हार्ड आहे. काम किती हार्ड आहे राव.
हम्म.
हं. काम किती हार्ड आहे असं काय असते का?
हम्म, मी तुम्हाला वाटेल तर त्यांना पण विचारू शकता सर, तसं काही खोटं बोलून काही नाही.
मग आता पेमेंट किती आहे?
किती मग तो पाच हजार काढून आता ते सातशे पंधराचा रोज ठरवला होता माझा. नंतर पहिले सर्वांना सातशे द्यायचं आणि मी चांगलं काम करायचो ना, मग नंतर पोरं सांगायला जात सांगायला लागले की मग आम्हाला सातशे देतोय असं तसं.
बरं बरं
मग तेव्हा मी सांगितलं, तेव्हा मग सातशे पंधरा द्यायला लागले.
बरं, तुमचं काय नाव सांगितलं ओळखेल त्यांना?
माझं नाव महेंद्र कुमार ठाकरे आणि त्याचं अमोल सर आहे.
महेंद्र ठाकरे म्हणल्यावर ओळखेल का?
हां.
महेंद्र ठाकरे, बरं. आणि त्याचं नाव?
हां, त्याचं नाव अमोल सर आहे.
कॉन अमोल कॉन्ट्रॅक्टरचा.
नंब नंबर देतो मी. हो हो.
अमोल
हां, अमोल सर.
पूर्ण नाव
हां.
काय म्हणलो?
अमोल अमोल.
अमोल का धमोल?
अमोल चाकण आहे ना सर, चाकणमध्ये तळेगावला ऑफिस काय आहे तिथं.
आम हं, हं.
आणि ते सारा सिटीमध्येच राहते. एकदा आता मग त्याच्या घरी गेलो होतो पेमेंट घ्यायला.
ठीक आहे, सांग नंबर त्याचा, सांग नंबर त्याचा मला.
हां, सांगतो. सत्तर
एक हां
चाळीस
सत्तर चाळीस
एकाहत्तर
हां
एकोणतीस
हां.
तीस.
त्याचं नाव अमोल का?
हा, अमोल.
अमोल का अनमोल?
अमोल अमोल.
अमोल बोलतोय का?
हां, अमोल बोलतो आहे.
सचिन भाई पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला ना साहेब.
ते माझ्याकडे कंप्लीट आले, ते महेंद्र ठाकरे नावाच्या व्यक्तीचे जे जळगावमधलं आहे,
जळगावमधला? हां हां.
त्याचं पेमेंट विषय काय विषय आहे त्याचा?
महेंद्र
महेंद्र ठाकरे,
महेंद्र ठाकरे असा नावाचा माणूसच नाही आपल्याकडं.
महेंद्र कुमार ठाकरे तुमच्या कंपनीमध्ये काम केलंय म्हणतोय.
महेंद्र ठाकरे नावाचा माणूसच नाही साहेब आपल्याकडं कोणी.
आता खोटं बोलेल का ते मग?
<laughs> तिच्या आईला तर अं? महेंद्र ठाकरे नावाचा पोरगाच नाही साहेब आपल्याकडं.
असं आहे का? बरं ठीक आहे. त्याला कोण
हां, महेंद्र ठाकरे नावाचा पोरगाच नाही आणि ऑलरेडी एक महेंद्र नावाचा पोरगा आहे.
त्याला कोण
ओके, त्याला ऑलरेडी पेमेंट केलं आहे.
हां एक
त्याचा लाईनवर घेऊ का त्याला?
एक मिनिट, त्याला कॉन्फरन्स घेतो मी, थांबा.
घ्या घ्या बरं.
हॅलो
हा
हा सर, आता
अमोल, अमोल एक मिनिट, एक मिनिट, ए महेंद्र एक मिनिट. अमोल, तुम्ही ओळखता ना यांना तर मेहता?
थांब रे एक मिनिट. हा, आता हे महेंद्र, अहो याचं आडनाव मला माहित नाही. महेंद्र चार पाच सहा महिने झाले आपल्या का अं, कामाला आहे. त्याला पेमेंट ऑलरेडी सर्व दिलेलं आहे आणि आता पण पेमेंट दिलेलं आहे. अं, दुसरी गोष्ट त्याला मला ऐका ना,
बर ठीक आहे, काय हरकत नाही. ह्या व्यक्तीला तुम्ही ओळखताय का?
हे आता हा हा महेंद्रला ओळखतो ना मी.
मग ह्याचे पेमेंट किती आहे तुमच्याकडे?
अहो पेमेंटचा विषय सोडा साहेब, पेमेंट ऑलरेडी दिलेलं आहे त्याला.
पेमेंट
पाच हजार ॲडव्हान्स दिलं आहे सर.
आणि आणि ऐका दुसरी एक, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांब रे महेंद्र. तो फोन फोन चालूच ठेव, फोन चालूच ठेव आणि फोन ओपन कर, चालू ठेव फोन ओपन कर,
हां हां हां.
कर ओपन.
काही ओपनच आहे, काहीच करायचं.
काय ओपन?
अरे फोन पे ओपन कर, फोन पे
हा चालेल, बरं करतो.
चालू, हा, चा- चालूच ठेव, कट नको करू, फोन चालूच ठेव.
हां हां.
हॅलो.
आता अकरा हजार शंभर
अरे बाबा आता नाही, टायमिंग बघ त्याच्यावर, टायमिंग चौथ्या बंदी करतो. आणि साहेब ऐका ना, हॅलो एक एक मिनिट, तुम्ही सांगा जर कंपनीनं तुम्हाला तुमचं बिलच नाही घेतलं आतापर्यंत, बिल नाही कुठल्याच कॉन्ट्रॅक्टरचं, तुम्ही पेमेंट देऊ शकता का हो?
हा एक मिनिट, मला ते सांगा, ह्यांचे पेमेंट पूर्ण दिले का तुम्ही?
अहो पेमेंट दिलं, पण मला तुम्ही सांगा पेमेंट पूर्ण दिलेलं आहे त्याला अकाउंटवर. मी माझ्या जवळचं पेमेंट दिलं ॲडव्हान्स, त्याच्या घरचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, वर्ल्डाचं काहीतरी, तर मी काय केलं माझ्या जवळचं पूर्ण पेमेंट ऑलरेडी त्याला देऊन ठेवलं.
ऑलरेडी नाही दिलं होतं सर, पाच हजार ॲडव्हान्स टाकलं होतं, बरोबर आहे.
तू मला सांग एक मिनिट, जर कंपनीनं बिल नाही घेतलं तर पेमेंट कसं देणार रे कोणी?
हे बघा सर, आता सोळा सोळा तारीख येऊन गेली, आता दुसरा महिना व्हायला लागला.
अरे बाबा मी काय सांगतो तुला, पेमेंट आपलं सोळा तारखेला होते, म्हणजे पंधरा पंधरा सोळा तारखेला होते, ऑलरेडी पेमेंट आलं ना तुला.
आता मग तेच मी दोनदा केलं होतं ते.
अ- अरे ते नको बोलू, ते नको बोलू, तुला पेमेंट आलंय ना? कधी आलंय
आता मग आता टाकलंय ना.
मग? आता म्हणजे यायचा फोन यायचा नाही, आधी नाही, त्या आधीच टाकलं मी सकाळीच पेमेंट.
नाही सकाळीच, आणि मी इथं प्रेशरमध्ये खूप दोन तीन दिवस.
सकाळी सकाळी किती? हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, किती टाकले सकाळी तुम्ही?
अरे प्रेशर मध्ये तू आधी बघत जा रे.
आता अकरा
त्याला विचारा पेमेंट किती टाकलं, सोळा हजार काहीतरी पेमेंट टाकलं, सोळा हजार आठशे
अकरा हजार शंभर आहे आणि ते पाच हजार.
आणि पाच हजार ॲडव्हान्स.
हां
ए दिले ना महेंद्र?
हा आता आहे सर.
अहो ते कधीच दिलं पेमेंट, पेमेंट थांबवत नाही.
नाही, आता पेमेंट आलंय सर.
हो हो ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
आणि तू यांना फोन करायची काय गरज आहे तुला रे?
असा विचार करून घे की आपलं फोन गेल्यावर तुझं पेमेंट आले, असा विचार करून घे, ठीक आहे?
नाही, हां हां.
ठीक आहे, चालते. ओके दादा, ओके.
हो हो चालेल, thank you sir.
Hello Amolrao, okay.